नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, पुण्यात मुसळधार, मराठवाड्यात अवकाळी पावसाच्या सरी, वाशिममध्ये वीज कोसळून एक ठार. त्यानंतरची बातमी आहे, केळीच्या भावात तीनशे पन्नास रुपयाची उसळी, केळी उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. त्यानंतरची बातमी आहे, फुलंब्री तालुका टँकरच्या विळख्यात, बावन्न गावात एकोणसत्तर टँकर. त्यानंतरची बातमी आहे, खरीपात तूर, कपाशी, हळद क्षेत्रवाढीचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, नाशिक विभागावर पाणी संकट, धरणातील पाणीसाठा आला अठ्ठावीस टक्क्यांवर, बारा मे पर्यंत अर्ज केल्यास मिळणार आवर्तन. त्यानंतरची बातमी आहे, राज्यातील साखर कारखान्यांनी थकवले शेतकऱ्यांचे आठशे सत्तावन्न कोटी रुपये. त्यानंतरची बातमी आहे, अथांग समुद्र असलेल्या रत्नागिरीतील शीळ धरणात फक्त पंचवीस टक्केच पाणीसाठा. त्यानंतरची बातमी आहे, शेती कामांना बसतोय मजूर टंचाईचा फटका. त्यानंतरची बातमी आहे, अर्ध वर्ष लोटले तरी पीक विमा मिळालाच नाही. त्यानंतरची बातमी आहे, पुढील पाच दिवस पावसाचे, राज्यभरात पावसाचा पोषक हवामान, अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, बुलढाणा जिल्ह्यात खरीपासाठी एक पॉईंट सत्याहत्तर लाख टन खत मंजूर. त्यानंतरची बातमी आहे, लोकसभा निवडणुकीनंतर देशात होणार मोठे आंदोलन, राकेश टिकैत यांची घोषणा. त्यानंतरची बातमी आहे, अक्षय तृतीयाला फुलली पुण्याची आंबा बाजारपेठ. त्यानंतरची बातमी आहे, एअर टॅगिंग शिवाय जनावरांची वाहतूक बंद. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात भुईमुंग कांदा काढणी सुरूच. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात अवैध कापूस बियाणे होऊ लागले दाखल. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.